हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आज चक्क आम्हाला पावसाने सुट्टी दिलेली आहे. आज पाऊसच पडलेला नाही सकाळपासून. असं व्हायचं उन्हाचं वातावरण आहे मस्तपैकी. सांडगी छान अशी वाळू घातलेले, वाळलेले. तुम्हाला आवाज येतोय खडाखडा. एकच मिनटं, कुणाच तरी फोन आलाय की गई उठून उभा राहिली. तिला वाटलं चला आली म्हणल्यानंतर आता खळ्या टाकल्याशिवाय ही राहणार नाही. एक बसलंय आराम चाललाय. त्या दोन्हींना पलीकडच्या कालवडींना लागलंय गिराईक. यायची होती आज, पण काय झालं काय माहित नाही, पण येतील उद्या बिद्या. जवळचीच आहेत, पाहुणीच आहेत, लय लांब नाही, लांबची नाही ती. फक्त एवढी सगुणा ठेवणार आहे आता. कसं एक आणि ती आतलं एक, ह्या दोन कालवडी विकणार आहेत. गाबणे आहेत. एक गिरमधली आहे अशी आणि एक आपली ही अशी आहे एक. चला आमचं बापू सकाळ घरी नव्हतं का हो मावशी?
आलती बा म्हणलं आता लय दिवस झालं गाठी नाही का.
आता टोपलं नाही घ्यायचं. त्या दिवशी तुम्ही ती चार दिलेलीच अजून आहे ती.
होय होय असं दे की.
या की पाणी प्या की.
म्हणून म्हणलं आत्या कुठे गेली?
आत्या वस्ती गेल तर काहीतरी कार्यक्रम होता, ते काय अजून आल्या नाहीत, पण येत्याला आता.
होय.
प्या पाणी, तिथं जारमध्ये पाणी आहे.
नाही आता पिली पाणी, जाते म्हणलं जाता जाता गाडी घेऊन जावं. वाट आहे का मला जायला लय सांगितलं.
इथनं जावं पाणी सगळं, पण टँकावून हळू जावं. ती टोपली वाऱ्याने ही होतेली.
हा. हो किती नाही जाते की. हो पाणी किती साचले.
सगळंच आहे गच्च भरलंय, ती सांडाव्यातनं पाणी निघतंय या.
हो बघ किती पाणी साचले.
हम्म इथून पण ती टोपली तुमच्या हात लावा, कारण का वाऱ्याने सगळीकडून पाणी ना, दमाने जावा तिथं. हम्म ते हाय बारका रस्ता आहे तिथनं टँकावून जायला. काय झालं, टोपली त्या दिवशी दिलेली होती तुमची, नाहीतर घेतलं असतं एखादं. हा त्या दिवशी चार घेतली होती ना मी, त्याच्यामुळं हाय तर. बापू चालला आमचं रानात. कुठे गेलं तर काय अजून सकाळ धरणं टाय टायमिंगच नाही बापूंचा, वेळच नाही. आणि बापू तुमच्या संग काय बोललंच नाही तर. बापू लय काम आहे आता पाऊस पडल्यापासून, काय सांगायचंय, लय ताण जीवाला बापूच्या.
<laughs> अहो उरकाना धंदा हो का पंप घेतलाय आता, दोन चार पंप औषध मारायचं या बांधाने, ही उजाळ होत ना रान दारी धरायला.
पंप कुठं चालवल्यात आणि उजाळ होतं बांधा. आता कुठं दारी धरायच्यात?
मग तवर गावात लागल टकुरीच्या वर. हे अशी बोलते ती,
हो ना, तशीच बोलते ती. काय सांगायचंय तुम्हाला.
हो उलट बोलते ती, म्हणतात आता कुठं दारी दारी धरायची नाहीत, पण गावात जाळलं पाहिजे हो.
हम्म बरोबर आहे की.
हा आता हिथलं म्हणतात जाळा, पण मी म्हणलं आणून दिला औषध तर मारीन नाही, अजिबात नाही.
हा नाही तर नाही, मग काय शो येतोय की तेवढाच हिरव.
हो हो आणि हिरवगार दिसतंय आणि गुरं बांधाय गुरं विकाया नाही हो, लय अवघड झालंय अहो पाहुणं.
अहो तुम्हाला वजा आलाय लागणार की आत्या आत्या.
ती काढीलच मी आणीन हो.
होय, नाही तर आत्या सुकला का.
नाही आणि तुला डांबरीला वाह्या न्यायचं, ती माझ्याकडे नाही आता, माझ्याकडे हीच दमून हा नाही जात नाही अजून, उद्या जाईल, उद्या, आज नाही आला तर.
गाडी नाही जात, गाडी जात असेल की त्या ह्याच्यापर्यंत. नाही नक्की ना पण.
हो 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 चाललंय पदशीर सगळ्याच्या आशीर्वादाने ही.
हम्म चाललंय ना मग. काय ऊसाची लागण काय एक नंबर आली ना, काय नादच खोळा.
हो आली उगून. हा.
हा आता कोंबड खत आणावं लागतंय सा पाच हजाराचं पन्नास पिशव्या.
आहे ना. हा हा नाही टाकल्यावर काय नाही त्याला, नाही नाही टाकलं तरी जमन की.
नाही कसं जमल, नुसतं बघत बसायचं होय, त्याच्याकडे बघायचं कसलाय कसलाय.
मग काय. हा <laughs>
हा माणसं आल्यावर हसतेली म्हणजे.
काय ऊस बघून वय?
हो हो चांगला नाही आल्यावर
अहो कोण हसतं बापू आपल्याकडे बघून? कोण नाही हसत.
नाही हसते ती हसते ती मोकार म्हणते ती आबात काय धान नाही चांगलं.
हसते ती वय. अशी पण म्हणते ती.
माग बघायचं नाही किती ढिगार आहे ती, पुढं चालत राहायचं पण चांगलं आलं पाहिजे.
फक्त पुढं चालत राहायचं. नाही बरोबर आहे तुमचं.
प्रत्येकाने ध्यानात ठेवायचं ही.
हम्म
हा माझं ही सांगणं.
मग काय तर चालतंय.
आता ह्यांना मग वाटतं मग कसं झालं चाळीस, पण त्यालाच पुराणात. आता ऊसाचं म्हण ऊसाचं म्हणतेली झालं की पण ऊसाला पन्नास हजार पन्नास हजार खर्च होतोय ती नाही कायच राहत.
आम्ही विचारलंय का कधी झालत म्हणून? ऊसाचं दोन लाख झालं आणि दीड लाख राहते की पण ऊसाचं.
इतकं राहिल्यावर साऱ्याने ऊसच केला असता. असू द्या, येतो आता.
असू द्या. खरंच पंप बांधून चाललेत बापू. तुम्हाला वाटत असेल मी काय सांगते का नाही काय, ते बांधाला औषध मा मारायचे, कारण का बांधाने गवत झाल्यावरती परत ना लय प्रॉब्लेम, चालायलाही येत नाही काय कामही करायचं म्हणलं नंतर. आणि सांडगे खूप छान वाळलेले इथं, तुम्हाला दाखवते. हा का, एक नंबर सांडगं वाळलेलं, तुम्हाला वाळलेला पण आवाज येतोय छान असं. कारण का सांडगे वाळवल्याशिवाय मी कुणाला टाकतच नाही. दोन तीन दिवस झालं मी ऑर्डर टाकल्या नव्हत्या का तर सांडगे वाळलेले नव्हते. आता सांडगे एकदम खडंग वाळलेले इथं. आता आज आहे रविवार, आता उद्या सोमवार आहे. आता सोमवारचं टाकून टाकायच्या सगळ्यांच्या ऑर्डरी. लसूण आणि सांडगे, लसणाच्या पण खूप ऑर्डरी आता घेतल्या नव्हत्या मागल्या आठ दिवसात ऑर्डरी, का तर थोडा चिकचिक चालू होते, पण आता नाही एवढं बंद झाले, कुठं पाऊस नाही, त्याच्यामुळं लसणाच्या पण आहेच.
गोट्या कुठे गेला?
ती आज पण सांडगे घालायला चालू केले बरं का आम्ही. बापू आले होते म्हणून बापूंचा व्हिडिओ काढायला गेलते. आज पटांगणात इकडं घातलेत, सावली ऊन सावली ऊन येत आहे ना, त्याच्यामुळे इकडं पटांगणात घालून पटांगणात असं खुर्च्या मांडून हे केलंय, घालायला चालू केले. थांबा तुम्हाला दाखवते.